खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत मंगळवारी दोन डिसेंबर रोजी मतदानाची उत्साहवर्धक नोंद झाली असून एकूण अडुसष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान झाल्याची अधिकृत आकडेवारी जाहीर झाली आहे. एकतीस नगरसेवक पदांसाठी एकशे अठरा उमेदवार तर नगराध्यक्ष पदासाठी तब्बल सात उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. रायगड जिल्ह्यातील एकमेव ब वर्गाच्या नगर परिषदेतील ही निवडणूक यावेळी अधिकच प्रतिष्ठेची लढाई ठरली होती. सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली, परंतु काहीच वेळात प्रभाग क्रमांक दोन मधील मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीनने दगा दिला. मशीन बिघाडामुळे एकच खळबळ उडाली. जवळपास एका तासाने मशीन बदलण्यात आले आणि मतदान पुन्हा सुरू करण्यात आले. या ठिकाणी थांबलेल्या वेळेची भरपाई म्हणून मतदानाची वेळ वाढवण्यात आली होती. एकूणच खोपोली शहरातील इतर सर्व मतदान केंद्रांवर वातावरण शांत, शिस्तबद्ध आणि सुरळीत होते. कुठेही गोंधळ, वाद किंवा तणावाची नोंद झाली नाही. मतदानदारांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावत लोकशाहीला बळ दिले. या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आणि मंत्री शिंदे यांच्या शिवसेना गटाने खोपोलीत प्रतिष्ठापणाला लावली होती. संपूर्ण प्रचार काळात दोन्ही गटांचा जोरदार प्रचार रंगात होता. मतदान संपल्यानंतर आता सर्वांचेच लक्ष एकवीस डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीवर खिळले आहे. एकतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष या बत्तीस जागांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून निकाल येईपर्यंत उमेदवारांची धडधड वाढणार हे मात्र नक्की. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.